नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे संगीतसाठी, ठीक आहे. तर आज आम्ही एक पुरे फॅमिलीचा संगीतचा पूर्ण कोरिओ कोरिओग्राफी केली होती, ठीक आहे. तर आज त्यांचं पूर्ण संगीत आहे, तर आज मी तिकडे चाललो आहे. सो गाईस तिकडे जाऊ आणि आम्ही आता सर कुठे चाललो आपण?
स्वामीनारायण.
सो गाईस स्वामीनारायण तिकडे चाललो आम्ही, ठीक आहे. तर सो हॉलमध्ये लॉक बंद करतो हॉल आणि आता मी चाललो तिकडे. सो तिकडे भेटू, बाय. तिकडे वाटतं ते द्वारकेला, द्वारकेच्या पुढे एक्झॅक्ट लोकेशन मला नाही माहिती, सर लोकेशन पाठवली, तर मी चाललो आहे तिकडे. सो गाईस तिकडे जाऊन भेटू. सो भेटूया संगीत. सो नेचर बघा संध्याकाळचं, ठीक आहे. सो गाईस फायनली मी पोहोचलोय लोकेशनवरती. आणि अजून तर सर ती काय आले नाही आहे. तो थोडं बाद में थोड्या वेळानंतर जाऊ. तर म्हणून चला थोडं एक काम आहे तेवढं करून येऊ आणि नंतर जाऊ, ठीक आहे. सो बाय. सो गाईज तर तिथं अजून तयारी चालू होती त्यांचं, व्यवस्थित संगीतची नव्हतं कोणी आलं त्यांना, कारण की हॉलच लेट भेटला. तर माझ्या गाडीमध्ये पेट्रोल थोडं कमी झालं होतं, तर मी पेट्रोल टाकायला आलो होतो. तर येता येताच एक कृष्ण मंदिर इथला हनुमान मंदिर, सॉरी, तर म्हटलं मंदिरात जाऊ, पंचमुखी हनुमान मंदिर. सो श्रीराम, सो काय श्रीरामांचं मंदिर, ठीक आहे. सो काही विचार करा, मंदिरात जाऊन एकदा आलोच तर, ठीक आहे.
देखूं नजर जाती थी.
जय श्रीराम कृष्ण. सो गाईस फायनली मी हॉलवरती पोहोचलोय तिथे, सॉरी स्वामीनारायण मंदिर तिथे पोहोचलोय मी. सो बघू विचारून यांना आता नक्की जायचं कुठे, तर मला तर माहिती नाही जायचं कुठे. सो सो गाईस फायनली मी इथे पोहोचलोय, पण सर ते काही दिसत तर नाही, अजून नाही आले वाटतं ते. तर त्यांची वाट बघू थोड्या वेळ. आणि वैष्णव येणार होती ती मकडी, पण काही ते आली नाही. सो गाईस बघू कुठे आहे त्यांचा ते. सो सो गाईस फायनली मी इथे पोहोचलोय आणि निकिता आणि सर ते वाटतं कुठे अडकलेत, ते अजून नाही आलेत. आणि वैष्णवी येणार होती, ती वैष्णवी पण कुठे काय माहिती. सो गाईज, I think इथेच येते, सो बघूया. ठीक आहे. वेडिंग मुठा अँड नहर, तो यायचं वाटतं, मुठा आणि नहर यांचं आलं. ठीक आहे. सो गाईज, आम्ही मुलींचा को डान्स सॉरी प्रॅक्टिस घेतली होती, तर त्यासाठी आम्ही आलोय. ठीक आहे. तर ते बघा, वेडिंग नाही, शायद हे वेगळे. आम्ही ह्या हॉलमध्ये इकडे. ठीक आहे. सो गाईज, हे दुसऱ्यांचं हॉल, दुसऱ्यांची वेडिंग होती वाटते. वेडिंग हे मोठ्या अँड नहर. ठीक आहे. Family welcome you. So guys, आम्ही यांचं हे केले. सो थोड्या वेळात सर ते पण येते. सो भेटूया तिकडे. Bye. So beautiful waterfall fountain here. ठीक आहे, खूप छान फाउंटेन. सो गाईज, बघू शकता, आमच्या मॅमनी केसामध्ये दोऱ्या लावल्या, त्या चमकताय. सो दाखव मॅम, काय ते दोऱ्या?
It's my strips.
So काय बोलताय याला?
Strips, radium strips.
so guys, बघू शकता तुम्ही, लाईटीमध्ये दिसत नाही पण चमकताय केसांऐवजी.
हाँ, चमकता है, ये देखो.
धुतले ते निघणार नाही का?
नहीं, वन मंथ गारंटी. ये देखो.
यो, ठीक आहे. सो गाईज, बघू शकता एका महिन्याची मजा.
<laughs>
<laughs> खर्च केला मॅमनी यावर कमीत कमी किती खर्च केला?
Two fifty.
यो बाबू, दोनशे अडीचशे रुपये खर्च केला. ठीक आहे. सो गाईज, देख सकते मॅमचा लुक.
आणि आमच्याकडे चॉकलेट पण आहे, पण आम्ही तुम्हाला नाही देणार.
अरे बरे,
<laughs>
तुम्हाला मी मॅम बोलतोय आणि चॉकलेट दाखवून आम्हाला म्हणतो देणार नाही. द्या तुझ्या मला thank you.
घ्या, दोन्ही पण घ्या.
सो गाईस, मॅमनी चॉकलेट दिलं, कोणतं बघू.
मोठं देईल, थांब, आता मोठं देईल, एवढं छोटं नाही, मोठं देईल तुला.
अरे बरे, मॅमचं दिल मोठं आहे. ठीक आहे, आम्हाला पण देणार आहे. सो बघा, ही ही पण ही वैष्णवी.
आता ही आहे वैष्णवी.
ठीक आहे.
थांबा, ती अंधारात दिसत नाही.
सो गाईज सो गाईज बघू शकता ती.
इकडे वैष्णवी.
सो सर्व कोरिओग्राफीनी केलाय. ठीक आहे. सो बघू शकता. सो ठीक आहे, कमीत कमी दोन तासापासून येते ती, आताच तिने तिचा मुखडा दाखवला. सो मॅम यो बस, खूप खूप जास्त पकडून झाला मॅम.
कैमरामैन अपनी कलाकारी करते हुए,
सो गाईज, कॅमेरामॅन त्यांचे व्हिडिओ काढताय. ठीक आहे. सो निखिल आणि सॉरी हा
कैमरामैन को कैमरा में हमने कैद किया है, कैमरामैन को कैमरा में हमने कैद किया है. ये है ब्लॉगर का कमाल. <laughs>
सो गाईज, संगीत निकिता आणि यश. ठीक आहे. मोठा आणि नहर परिवार आहे. ठीक आहे. तर आम्ही मोठा परिवार तर संगीत कोरिओग्राफी केली आहे आणि सर त्यांनी कोरिओग्राफी केली, मी प्रॅक्टिस घेतली. सो गाईज, देख सकते, बघू शकता आता स्टेज किती भन्ना स्टेज आहे. ठीक आहे.
सो गाईज, मी फर्स्ट टाइम अशा एवढा मोठा प्रोग्रामला आलोय, म्हणजे अगोदर पण गेलेलो आहे, पण ह्या अशा प्रोग्रामला फर्स्ट टाइम आलोय आणि एकदम प्रॉपर सेटअप चालू आहे. ठीक आहे, तर त्यांनी आम्हाला सहा वाजताच बोलवलं होतं, पण त्यांना हॉल वाटतं थोडं लेट भेटला, तर ते स्टेज पण डेकोरेट थोडं लेट झालं चालू. सो गाईज बघू शकता किती छानपैकी डेकोरेशन चालू आहे. ठीक आहे, या भाभीचा आम्ही कोरिओ केलाय डान्स. सो गाईज देख सकते और यहाँ पे होने वाला है डांस.
यहाँ पे देखिए अंकल आंटी वेट करते हुए बेसब्री से हमारे डांसर्स का वेट किया जा रहा है।
<laughs> गाईज बघा कष्ट बिफोर डान्स. ठीक आहे, सो मित्रांनो बघू शकता इकडे नवरदेव नवरीसाठी केलेले सिटिंग अरेंजमेंट. ठीक आहे, बघा किती छानपैकी छानपैकी नवरदेव नवरीसाठी इथे सिटिंग अरेंजमेंट केले सर्वांनी. ठीक है,
जिसकी जबान है कड़वी, ये बहुत डेंजर लड़की है. तो क्या पानी लेके कहाँ जा रही है?
ए तू कौन सा डांस करने वाली है?
दादी के लिए चाहिए.
अच्छा जाओ जाओ, दादी वेट कर रही पानी के लिए.
जाओ, दादी वेट कर रही होंगी. सो गाइस मीठी का डांस हमने सेट किया है, तो देख सकते हैं मीठी बहुत अच्छा डांस करती है करती है. <laughs> मीत
स्टे ट्यून, देखते हैं मीठे का डांस.
तो देगा. हाय भैया.
जोर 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 भाई, खतरनाक.
सो भैया देखो कितना सज धज के आ गए. ठीक है, सो भैया ने बहुत अच्छा डांस करते <laughs> रेडी है.
दुल्हन के भाई सब लोग रेडी है, स्टेज रेडी होने का इंतजार, डांस के लिए हम लोग फाइनल, मेहंदी लगेगी <laughs> फाइनल.
<laughs> यो कौन सा डांस करने वाली है तू?
आ?
कौन सा डांस करने वाली है तू?
गणेश वंदना.
गणेश वंदना. <laughs> अभी क्या लगा ये देखो.
चमचम.
<laughs> हाय. तर मित्रांनो तर बघू शकता डीजेचा सेटअप चालू आहे. ठीक आहे, तर माझा पण त्या दिवशी मी एकदा वाजून बघत होतो, पण मला काही जमलं नाही. तर काय बघू शकता किती एवढा मोठा सेटअप आहे डीजेचा. ठीक आहे, हे दोन चॅनल आहे, हा चॅनल चालू आहे वाटतं सध्या. ठीक आहे गाईज, तो थोड्या वेळात बघू आता, आज थोड्याच वेळात चालू होणार आहे आणि आता तर काहीच नाही आहे. स्टेजचं डेकोरेशन झालंय आणि सर्व गेस्ट पण आले. सो गाईज या पण तर मित्रांनो, फायनली आता झालंय चालू. ठीक आहे, संगीत सगळे देख सकते.
भाई, शुरुआत में तो नाहर फैमिली मुट्ठा पर बहुत भारी पड़ रही है. मजा आने वाला है. मस्त रंगारंग प्रोग्राम लेकर आपके सामने हम बस कुछ ही देर में हाजिर होंगे. ब्राइड एंड ब्राइड ग्रूम की एंट्री हम करने जा रहे हैं.
सो गाईस, फायनली मध्ये संगीत चालू झालंय आणि आता मी थोडं बाहेर थांबलो, त्यामुळे आता बघू थोड्या वेळात ते नवरदेव नवरी येईल आणि आता संगीत पण चालू होईल. सो व्हिडिओमध्ये खूप फन होणार आहे, तर कंटिन्यू बघत राहा. बाय. ठीक आहे, आता नवरदेव नवरी येत आहे. ठीक आहे, काउंटिंग चालू झाली, नवरदेव नवरी येऊ राहिले. सो गाईस, बघू शकता चालू झालंय. Four five
Three, two, and one.
मेरी सब बीमारों का इलाज.
सिर्फ मेरी मासी.
सिर्फ मेरी मासी.
क्या बात है. लेकिन आज जितनी लड़कियां यहाँ पर है, तूने सबका दिल जीत लिया. मैं तो I love you. क्या डांस किया भाई, क्या पहला परफॉर्मेंस अगर ऐसा है तो आगे तो क्या जलवे रहेंगे. मोक्ष, ये कौन, ये कौन है?
निकिता भाभी एंड यश भैया.
यश भैया ने गाने कान में बोले थे इस पे डांस करना है कर.
परफॉर्मन्स बऱ्यापैकी झाले आणि एक लास्टचा परफॉर्मन्स बाकी आहे. ठीक आहे, तो आम्ही कोरिओ केलाय. सो गाईज, मध्ये तर आता नवरदेवाकडे चालू आहे. सो एक नंबर फुल एन्जॉय झाले. तर मी व्हिडिओ काढत होतो, त्या परफॉर्मन्सचे व्हिडिओ मी काही काढू नाही शकलो, तर कारण की सरांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होतो. ठीक आहे, तर बघा ते पण व्हिडिओ मी टाकत, पण कॉपीराईट त्यामुळे कॉपीराईट क्लेम येईल, त्यामुळे तर व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकेल पण त्याचा ऑडिओ नाही टाकणार. ठीक आहे.
सो गाईज, फायनल सर्व डान्स झाले. आता चालू आम्ही सर्व मेन काम करायला, जे की म्हणजे जेवण. ठीक आहे, परफॉर्मन्स झाले आणि आता आम्ही जेवण करण्यासाठी आलो होतो. तर इकडे बघ, इतके सारे मेनू मी घेऊन आलो आहे. तर मस्त पापड आहे, आणखी पनीरची भाजी, रोटी आणि खूप सारे वेगवेगळे मोदक बिदक लय काय काय घेऊन आलो होतो. सो बघू शकता की सारे सारे आयटम हात घेऊन आलो होतो आणि मागं मागं सगळे झिंगाटवरती डान्स चालू होता. तर सर्व एन्जॉय करत होते आणि आम्ही मस्त की जेवण बिवण करता करता बघू शकता किती मजा करतोय. सो बघत राहा. सो गाईज, आम्ही सर्व मस्त जेवण करता करता बॅकग्राऊंडला जे सॉन्ग चालू होतं त्याची आनंद घेत होता. आणि वैष्णवी आणि निकिता चुम्मा हे चुम्मा हे चुम्मा दे या सॉन्गवरती डान्स करत होते. तर बघू शकता त्यांची मजा. सो बघत राहा. सो गाईज, फायनली सर्व डान्स झाले आणि आता मी चाललो आहे घरी. सर ते थांबले कारण की त्या मुलीचं फेरे बाकी आहेत आणि म्हटलं आता थांबून माझं काही एवढं काही गरज नव्हती. म्हटलं सर मी जाऊ का? सो मी आलो निघून. सो सर्व डान्स झाले होते, एकदम छानपैकी डान्स झाले सर्वांचे. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.